नमस्कार, आता आपण आहोत वारजे मधील विकास तरुण मंडळ या मंडळाच्या गण गणपती बाप्पापाशी आणि या मंडळाने छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित एक जिवंत देखावा सादर केलेला आहे. काय आहे त्या देखाव्याची संकल्पना, कधी मंडळाची स्थापना झाली, मंडळाचे अध्यक्ष आपल्या बरोबर आहेत, काय सांगाल एकूणच मंडळ कधी स्थापन झालं, काय देखाव्याची संकल्पना आहे आणि मंडळाच्या माध्यमातून वर्षभरात काय काय कार्यक्रम उपक्रम राबवण्यात आले?
मंडळाचं मंडळाचं यावर्षी अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. मंडळ यावर्षी शिवाजी महाराजांच्या काळातला एक देखावा सादर करत आहे, जिवंत शिवा काशिदांची स्वामीनिष्ठा या संदर्भात आपण यावर्षी जिवंत देखावा सादर करत आहोत. मंडळ वर्षभरात विविध कार्यक्रम राबवतं, जसं की मंडळ पालखीत सोहळ्यामध्ये वारकऱ्यांना काय आसन पदार्थ वाटप वगैरे हे करतं. परत मंडळ दरवर्षी मंदिरात दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह होतो. असे विविध कार्यक्रम मंडळ राबवत होतं. वृक्षारोपण करतं, रक्तदान शिबिर घेतं, असे विविध कार्यक्रम.
एकूणच मंडळ लोकोपयोगी कार्यक्रम घेत असताना वीर शिवा काशिदांच्या वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेवर जिवंत देखावा या वारजे भागात सादर करण्यात आलेला आणि तो पाहण्यासाठी नागरिकांनी अवश्य यावं असं आवाहन Checkmate Times माध्यमातून या ठिकाणी करतो. धन्यवाद.